मध्ये जी माकडं लावलेली आहेत ना, त्या माकडांना पश्चाताप झालेला आहे. हां, एक म्हणतोय मला ऐकायला येत नाही, एक तोंडावर त्यांनी हात ठेवलेला आहे. की अधिकारी आहेत, त्यांनी नागरिकांच्या भावनेचा आदर कदर केला पाहिजे. जर ते गेंड्याच्या कात्रीचे असतील तर आमच्याकडे पण सोल्युशन आहे. तर ह्या दोन सिस्टीम फेल झाल्यात म्हणून तिसरी सिस्टीम रस्त्यावर आलेली आहे.
तर आम्ही गुंडग्याच्या वतीनं सुद्धा, परिसराच्या वतीनं आम्ही त्या नगरपालिकेच्या विरोधामध्ये आहोतच आणि आम्ही त्यांचा यांच्यासाठी 100% धिक्कार करत आहोत.
नमस्कार. कर्जत नगर परिषदेच्या निष्क्रिय कारभाराच्या विरोधात आज कर्जतमध्ये कर्जत बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून या ठिकाणी बेमुदत उपोषणाला सुरुवात झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की कर्जत नगर परिषदेच्या विविध समस्या आणि नागरिक खूप हैराण झालेले आहेत आणि नागरिक हैराण झाल्यामुळे आता नागरिकांना या ठिकाणी उपोषणाची वेळ आले, उपोषणाला बसलेले आहेत. यात कर्जत बचाव संघर्ष समितीचे समन्वयक ॲडव्होकेट कैलास मोरे आपल्यासोबत आहेत. त्यांना आता आपण जाणून घेऊया नेमक्या कर्जत शहरातल्या समस्या कोणत्या आहेत.
कर्जत शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जो सर्वात मोठी जी समस्या आहे ती पाण्याची आहे. आज कर्जतमध्ये जे शुद्ध पाणी पुरवठा करायला पाहिजे त्या संदर्भातलं कुठल्याही प्रकारचं नियोजन नगरपरिषदेकडे नाही आहे. अनेक ठिकाणी कर्जतमधले जे परिसर आहे जिथं कमी जास्त दाबाने पाणी पुरवठा होतो आहे, पाणी सोडण्याचा जो टायमिंग आहे तो सुद्धा फिक्स नाही आहे आणि हार्डली 10 ते 15 मिनटं लोकांना पाणी पुरवठा केला जातो आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल का ज्या पाण्यासंदर्भातल्या ज्या टाक्या आहेत त्या टाक्यासुद्धा साफ केल्या जात नाही. आता आंदोलन जाहीर झाल्यानंतर 10 तारखेपासून त्यांनी त्या टाक्या साफ करायला घेतल्या. म्हणजे आंदोलन लोकांनी केलं, रस्त्यावर आल्यानंतर ह्या जाग्या होत आहेत. तर ह्या अशा समस्या आहेत. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल आरोग्यासंदर्भातलं, आज तुम्ही अनेक ठिकाणी जर तुम्ही निरीक्षण केलं, तुमचीच आता मध्यंतरी एक बातमी आलेली की ज्याच्यामध्ये जी माकडं लावलेली आहेत ना, त्या माकडांना पश्चाताप झालेला आहे. हां, एक म्हणतोय मला ऐकायला येत नाही, एक तोंडावर त्यांनी हात ठेवलेला आहे. तर ती जी तीन माकडं आहेत ना, त्या तीन माकडांचा पण अपमान यांनी केलेला आहे. तर अशी परिस्थिती, तिथं कचऱ्याचा पूर्ण घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल डास, रात्री जर तुम्ही 7-8 नंतर अंधार पडल्यानंतर जर तुम्ही बाहेर फिरलात तर इतके प्रचंड डास आहेत की या 3-4 महिन्यामध्ये सर्वात जास्त मलेरिया आणि डेंग्यूचे पेशंट कर्जत शहरामध्ये होते. त्याचं कारण काय की यांचं कुठल्याही प्रकारचं आरोग्यासंदर्भातलं ज्या फवारणी केल्या पाहिजेत, जे कचरा संकलन केलं पाहिजे ते ते करत नाही आहेत. त्याच्यामध्ये पूर्ण ठेकेदारी पद्धत त्यांनी आणलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तुमच्या गुंडग्यातला डम्पिंग ग्राउंडचा इश्यू आहे, तिथं जी प्रक्रिया केली पाहिजे ओला सुका कचऱ्याची, ती प्रक्रिया त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची होत नाही आहे. बायोगॅस प्रकल्प ज्याच्यातून या ओल्या कचऱ्याची प्रक्रिया केली जायची तो प्रकल्प त्यांनी बंद केलेला आहे. त्याच्यानंतर नवीन प्रकल्पासाठी जागा नसताना तुम्ही जुना प्रकल्प बंद करताय. करोड रुपये लोकांच्या टॅक्समधले पैसे तुम्ही फुकट घालवले आहेत. त्याचीसुद्धा या संदर्भातली आज चौकशी झाली पाहिजे, कारण हा महत्त्वाचा इश्यू आहे. आज गुंडग्यामध्ये लोकं का वैतागलेली आहेत किंवा तिथं का घाणीचं साम्राज्य आणि रोगजंतू पसरले, त्याचं कारण पण हेच आहे. रात्री तुम्ही जर फिरायला गेलात तर माणसांपेक्षा कुत्र्यांचं जास्त राज्य आहे.
भटकी कुत्री आहेत, भटकी कुत्रे ठीक आहे, सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, त्या गाईडलाईन्सप्रमाणे निर्बीजीकरण करणं, त्याच्यावर कंट्रोल आणणं, जे इथले शहरातले जे हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांना अवेअरनेस करणं, असे प्रोग्राम आहेत. ते प्रोग्राम यांनी राबवलेत का? अजिबात नाही आहे. टेंडरिंगच्या नावाखाली गेले 3-4 महिने आम्हाला फक्त उडाउडीची उत्तरं दिली जात आहेत. एक्सप्रेस फीडर आहे का, लाईट मंजारवडीला गेल्यानंतर तुमच्या पाण्याचा प्रश्न आहे, म्हणजे 2-2 3-3 दिवस लाईट तुम्हाला पाणी पुरवलं जात नाही आहे. मग तो एक्सप्रेस फीडरचा प्रश्न आम्ही महावितरणच्या आंदोलनाच्या निमित्ताने मांडलेला, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची प्रक्रिया झाली नाही आहे. जुनी वॉटर स्कीम होती ती 50,000 लोकांसाठी होती, आज जर इथली आकडेवारी जर पाहिली तर 30 ते 35,000 आहे. म्हणजे जुनी वॉटर स्कीम पण तुमची फेल आहे, त्याच्यातल्या पाईपलाईन्स तुम्ही टाकलेल्या आहेत, त्याच्यावर तुमचा कुठलाही प्रोग्राम नाही आहे. वॉटर लिकेज जे आहेत, चोऱ्यांचं जे प्रमाण आहे, त्याच्यावर तुमच्याकडे कुठलीही सोल्युशन नाही आहे. यांच्याकडे RTIमधून किंवा आम्हाला जे उत्तर दिलेले त्याच्यामध्ये लिकेजचे पैसे काढलेले त्यांनी, मग लिकेज तर आहे तसेच आहेत. जनता आता लोकांना सांगते त्या ग्रुपवर, प्रशासनाला का अमुक ठिकाणी लिकेज आहे बघा. मग त्याच्यानंतर आता हे आंदोलन सुरू झाल्यानंतर त्यांनी PRO नेमलेला आहे, तो PRO दिवसातल्या 2-4 ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारीचं निवारण करतो आहे. परंतु ही जबाबदारी तुमची आहे. नागरिक दाखवल्यानंतर, नागरिकांनी दाखवल्यानंतर तुम्ही प्रश्न सोडवणार का? आणि न बघता सुद्धा तुमची बिलं निघतायत. तर असे विविध प्रश्न आहेत. मग त्या ह्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आता हे पोल आहेत लाईटचे, आम्ही त्यांना सांगितलं की अंडरग्राऊंड तुम्ही करा विद्युतीकरण. अंडरग्राऊंड जर विद्युतीकरण केलं तर हे रस्त्यामध्ये जे काही पोल वायरिंग येते, हे वायरिंग वगैरे सर्व नष्ट होईल त्याच्यामध्ये, आणि रहदारीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण तयार होणार नाही आहे. त्या संदर्भातसुद्धा त्यांनी महावितरणच्या लढ्यामध्ये आम्हाला पत्र दिलेलं. इव्हन 28/9ला काउन्सिलमध्ये एक जाहीर सभा झालेली, ज्या सभेला सर्व पत्रकार, कर्जतचे नागरिक उपस्थित होते, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल आम्ही जे 34-35 प्रश्न मांडलेले, त्या प्रत्येक प्रश्नाचं निवारण करण्यासाठी यांनी 15 ते महिनाभराचा टाईम दिलेला. तर ती मुदत संपल्यानंतर 2 महिने होऊन गेले. इलेक्शन होता म्हणून आम्ही 1.5 महिना एक्स्ट्रा दिला, का जेणेकरून आमचे जे प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी यांना टाईम दिला पाहिजे. कुठल्याही प्रकारचं त्यांनी कुठलं काम केलेलं नाही आहे. शेवटी आम्ही जाहीर केलेलं आंदोलन आज ठरल्याप्रमाणे आम्ही करतो आहे, कारण आता नगर परिषद प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे. आणि महत्त्वाचा भाग असा आहे का जितके अधिकारी आणि कर्मचारी आहेत हे सर्व ठेकेदार झालेले आहेत. त्यांना तुमच्या आमच्या टॅक्समधून जे काही पगार दिला जातो त्याच्यावर ते समाधानी नाही आहेत. यांच्या तिथल्या कामापेक्षा ते जास्त बिजी कशामध्ये आहेत, त्यांच्या ठेक्यामध्ये किती फायदा येतो आहे. आज त्यांच्याच नातेवाईकांना, त्यांच्या संबंधित मित्रांना बोगस कंपन्या तयार करून त्यांनी ती सर्व टेंडर काढलेले आहेत आणि त्यांना तुमच्या आमच्या प्रश्न सोडवायला कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही आहे. मग जर त्यांना इंटरेस्ट नसेल तर शेवटी लोकांना रस्त्यावर यावं लागतं आहे. तुम्ही पाहिलं असेल महावितरणच्या लढ्यामध्ये लोकांना रस्त्यावर यावं लागलं, शेवटी त्याचा परिणाम आज दिसतो आहे. अनेक शेकडो ट्रान्सफॉर्मर आता नवीन बदलले गेलेले आहेत, लोकांना निदान त्याचा अपडेट दिलं जातं आहे. मग लोकांना रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाही आहे, लोकांना लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि म्हणून आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
तुम्ही आता म्हणलात की कर्जत नगर परिषद जे प्रशासन आहे गेंड्याची कातडी आहे, तुम्ही त्यांना निवेदन दिलं होतं आणि मुदत देखील दिली होती, परंतु त्यांनी त्या मुदतीत काम केलेलं नाही. तुम्हाला असं वाटतंय तुम्ही आता उपोषणाला बसलात तर ते तुमच्याकडे, आता तुम्हीच म्हटलात की गेंड्याची कातडी आहे, तुमच्या उपोषणाची दखल घेतील?
एक गोष्ट अशी आहे, प्रशासकीय अधिकारी त्यांनी नागरिकांच्या भावनेचा आदर कदर केला पाहिजे. जर ते गेंड्याच्या कात्रीचे असतील तर आमच्याकडे पण सोल्युशन आहे. आम्ही हे प्रश्न ते मागे ठेवू. 2 ते 3 दिवसामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा जर सकारात्मक प्रतिसाद दिला नाही तर आमचे प्रश्न आम्ही सोडवायचे सोडू, मग आमची नवीन मागणी राहणार का ह्या प्रशासकीय याच्यामध्ये कारकिर्दीमध्ये जेव्हा प्रशासक नेमले गेलेले आहेत, फेब्रुवारीपासून प्रशासक नेमलेले आहेत, तेव्हापासून तुम्ही घेतलेले प्रत्येक निर्णय, तेव्हापासून तुम्ही केलेले प्रत्येक आर्थिक व्यवहार, तेव्हापासून केलेले प्रत्येक टेंडरिंग, इथून तुम्ही जॉईनिंग व्हायच्या अगोदर तुमच्या असलेल्या प्रॉपर्ट्या, त्याच्यानंतरच्या तुमच्या प्रॉपर्ट्या, प्रत्येक कर्मचारी आणि अधिकारी याचा तपास करा, मग आम्ही उपोषण सोडू. नवीन मागणी आमची. ठीक आहे, कारण रूट कॉज शोधला पाहिजे ना. आता आम्ही रूट कॉज शोधलेला आहे. तुमचा इंटरेस्ट कशात आहे? तुमच्या प्रॉपर्ट्या जतन करण्यासाठी, तुमच्या प्रॉपर्ट्या वाढवण्यासाठी, तुमचे पैसे वाढवण्यासाठी, तुमच्या नवीन गाड्या फ्लॅट घेण्यासाठी. आमच्याकडे सर्व लिस्ट आहे, सर्व लिस्ट आहे.
हितसंबंध सांभाळण्यासाठी.
फक्त वाट बघतोय तुम्हाला किती गांभीर्य आहे. जर जनतेच्या भावनांचा जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आदर नसेल, कदर नसेल, तर गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला पण वटणीवर कसं आणायचं याच्याकडे आमचं चांगलं औषध आहे.
तर लोकप्रतिनिधी कमी पडतात असं वाटतंय तुम्हाला हे प्रश्न सोडवण्यात?
एक गोष्ट अशी आहे का लोकांचे प्रश्न आहेत हे ॲक्च्युली खरं म्हणजे उभं राहिलंच नाही पाहिजे. आमदार असतील, नगरसेवक असतील, जे जे लोकप्रतिनिधी आहेत या सर्वांची जबाबदारी आहेच. कारण आपण लोकप्रतिनिधी कशासाठी निवड करू असतो का आपले प्रश्न सोडवले पाहिजे त्याच्यासाठी. आता जे प्रश्न चर्चेला येत आहेत किंवा त्याच्यावर निवेदनं दिली जाते, समाज माध्यमामध्ये चर्चा होते, तर ही चर्चा झाल्यानंतर ह्या सर्वांनी दखल घेतली पाहिजे, त्यांची नैतिक जबाबदारी आहे.
कारण महावितरणाच्या विरोधात जेव्हा तुम्ही भोंगळ कारभाराच्या विरोधात आंदोलन केलं त्यावेळी पण लोकप्रतिनिधींची उदासीनता दिसली आणि आताही शहरातले जे प्रश्न आहेत ते सोडवण्यात लोकप्रतिनिधींची उदासीनता दिसते आणि त्याच्यामुळे तुम्हाला हा उपोषणाचा हत्यार उपसायला लागतंय. तर लोकप्रतिनिधींची खरी जबाबदारी आहे ह्या उपोषण होऊ नये म्हणून हे प्रश्न सोडवणं, म्हणून प्रशासनावर त्यांनी अंकुश ठेवला पाहिजे.
बघा, लोकशाहीमध्ये एक व्यवस्था आहे, लोकप्रतिनिधी निवडले जातात, प्रशासकीय एक यंत्रणा आहे आणि तिसरी व्यवस्था कोण आहे? आपण आहेत. आता ह्या दोन सिस्टीम फेल झाल्यात म्हणून तिसरी सिस्टीम रस्त्यावर आलेली आहे, स्वाभाविक आहे. आता ह्याच्यामध्ये सर्वात मोठी जबाबदारी आहे जे जनतेने आता समस्या मांडलेल्या आहेत, नागरिक रस्त्यावर आलेले आहेत, तर त्यांच्या तक्रारीची, त्यांच्या समस्यांची दखल घेण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधींची पण आहे आणि प्रशासकीय यंत्रणेची पण आहे. आता त्यांनी जर दखल घ्यायची का न घ्यायची, शेवटी ही यंत्रणा लोकांच्या हातामध्ये आहे आणि ती यंत्रणा तुम्हाला माहिती आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. आणि राहिला प्रश्न प्रशासकीय अधिकाऱ्यांचा, तर प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा सिटीजन चार्ज दिलेला आहे, कायद्याने काहीतरी नियमावली केलेली आहे. तुम्ही कुठले प्रश्न सोडवायचे, तुम्हाला किती प्रॉपर्टी जमवली पाहिजे, तुम्हाला पण पब्लिक सर्व्हिस रूल आहे. मग तुम्ही जर या सर्व गोष्टीमध्ये जर आम्हाला कुठल्याही प्रकारची आमची दखल घेणार नसाल तर आम्हाला मग तिकडे बोट ठेवावं लागेल शेवटी नाईलाजानं.
आपल्यासोबत आता कर्जत नगर परिषदेचे प्रथम उपनगराध्यक्ष उत्तम जाधव देखील या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत आणि प्रत्यक्षात उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत. जे उपोषण आहे या उपोषणाला लोकांना आता रस्त्यावर उतरायला लागलं आहे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी. तुम्ही लोकप्रतिनिधी असताना अशी वेळ आली होती का?
नमस्कार. आज जे हे उपोषण चालू आहे, कर्जत संघर्ष समिती यांनी जे उपोषण पुकारलेलं आहे, ही वेळ का आली? ज्या ज्या वेळेस आम्ही लोक कंप्लेंट घेऊन जातो त्या त्यावेळेस पाठपुरावा ते करत नाही, ते तितकंच खरं आहे. आता मोरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळीकडेच अनेक प्रॉब्लेम्स आहेत. पाण्याचा प्रश्न तर 100% आहेत, लेवल मेंटेनच नाही, त्यामुळे पाणी चढणार अनेक ठिकाणी पाणी चढत नाही. त्याचं कारण आहे की लेवलच मेंटेन नसल्यामुळे पाण्याचा सोर्सच तुम्हाला येत नाही. राहिली गोष्ट लाईट आणि आरोग्याचा इतका महाभयंकर प्रश्न सतवतो आहे का विचारूच नका. गटारसुद्धा आपण भुयारी गटार करतो करतो म्हणून आज नगरपालिका होऊन 30 वर्ष झाली, कुठेच तो प्लॅनिंग तयार झालेला नाही. करोड रुपये येतात, परंतु कुठेतरी प्रशासकसुद्धा दुर्लक्ष करत आहे असं दिसतं आहे. आणि असं जर होत असेल तर आम्ही ही जनता कर्जतची ह्यापुढे जर सगळ्या सुविधा व्यवस्थित मिळाल्या नाहीत त्या संघर्ष समितीच्या पाठीमागे आम्ही सगळे उभे राहून जास्तीत जास्त न्याय कसा आम्हाला मिळेल आम्ही मिळवू. राहिली गोष्ट दुसरी की आमच्या जो गुंडग्यामध्ये जो मी असताना जो प्रकल्प आला होता गांडूळ खत प्रकल्प, तो मात्र काही दिवस गांडूळ खत प्रकल्प चालू असताना दुर्गंधी होत नव्हती, सगळ्या गोष्टी सुरू होत्या सुरळीतपणे, नगरपालिकेत त्याचा फायदा होत होता, प्रशासनाला त्याचे उत्पन्न मिळत होतं आणि कुठे हानी कसली होत नव्हती, दुर्गंधी वगैरे येत नव्हता वास. त्यानंतर डम्पिंग ग्राउंड झाल्यानंतर मात्र तिथे अगदी दुर्गंधी सुटायला लागली आणि गुंडगा भाग हा वरती असल्यामुळे संपूर्ण कर्जतकरांना त्यांचा त्रास होत आहे. तेव्हा मागे आम्ही गेल्या वर्षी मोर्चा काढून त्यांना विनंती केली होती की तुम्ही तो हटवा किमान, आणि हटवत असताना कुठेही कुणाला त्रास होऊ नये असे वेगळ्या पद्धतीने त्याला ती जागा उपलब्ध करून त्याची विल्हेवाट लावा, परंतु त्यांनी कुठेच हा प्रकार केला नाही. तर आम्ही गुंडग्याच्या वतीनं सुद्धा परिसराच्या वतीनं आम्ही त्या नगरपालिकेच्या विरोधामध्ये आहोतच आणि आम्ही त्यांचा यांच्यासाठी 100% धिक्कार करत आहोत. तुम्ही लवकरात लवकर सगळे प्रश्न नाही सोडवले तर ह्या आंदोलनाला हा वेगळं स्वरूप निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यासाठी जे काय करता येईल ते आम्ही एक पब्लिक म्हणून आणि स्थानिक नागरिक म्हणून यांच्या पाठीमागे उभे राहू. धन्यवाद.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.